शनिवारी गणपतीला निरोप देताना नवापूर भक्तिमय. नवापूर शहर गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात न्हावून निघालं होतं. शनिवारी पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात शहरातील श्री गणेश विसर्जन मिरवणूक मोठ्या उत्साहात, शिस्तबद्ध पद्धतीने आणि शांततेत पार पडली. यंदा अनेक गणेश मंडळांनी आकर्षक देखावे, विद्युत रोषणाई आणि लेझर शो मिरवणुकीत सादर केले, ज्यामुळे वातावरण अधिकच चैतन्यमय झाले. या मिरवणुकीत तरुण, वृद्ध, लहान मुलं आणि महिला असे सर्वच मोठ्या संख्येने सहभागी झाले. ढोल ताशांच्या तालावर गा नाचत गाजत भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. शहरातील मुख्य मिरवणुकीत मानाचे दादा आणि मामा गणपतीचं दर्शन घेण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होती. मामा गणपतीला निरोप देताना गणपती मंदिराजवळ महाआरतीचं आयोजन करण्यात आलं. त्यानंतर फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. दहा दिवस आपल्यासोबत आलेल्या बाप्पाला निरोप देताना अनेकांचे डोळे पाणावले होते. मात्र पुढच्या वर्षी पुन्हा भेटू या आशेने त्यांच्या चेहऱ्यावर आनंदही होता. मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. प्रशासनाने गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी स्वतंत्र व्यवस्था केली होती आणि वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठीही विशेष नियोजन केलं होतं. भरत माणिकराव गावित यांच्या परिवारातर्फे मठ्ठा वाटप करण्यात आल्यामुळे नागरिकांनी त्याचा मनमुराद आनंद लुटला. नवापूरकरांनी शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात गणेशोत्सवाची सांगता केली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.